घरामध्ये गणपतीची स्थापना करते वेळेस हे पंधरा नियम आवश्यक पाळा. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण या लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी हे आपण जाणून घेऊयात. प्रत्येक महिन्याच्या कृष्णपक्ष चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते, पण भाद्रपद महिन्यातील कृष्णपक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतांमध्ये सर्वात जास्त मानण्यात आलेलं आहे. या महिन्यातील गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणेश स्थापना कशी नेमकी करावी या संदर्भात आपण काही गोष्टी, काही नियम पाहणार आहोत आणि हे नियम आपल्याला माहीत असणे फारच गरजेचे आहेत. गणपती बाप्पाचा मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटं ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही सात सप्टेंबरला दोन तास एकतीस मिनिटाचा शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापन करू शकता. शास्त्रानुसार गणपती स्थापनेचे नियम. नंबर एक, गणपती मूर्तीची प्रतिष्ठापना करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापन करावी, हे खूप शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती कधीही स्थापन करू नका. ईशान्य कोपऱ्यातही तुम्ही गणेशाची मूर्ती स्थापन करू शकता किंवा ठेवू शकता. नंबर दोन, श्री गणेशाची सोंड डाव्या बाजूला असावी. अशाच मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरात धनसमृद्धी, शांती यांची कमतरता भासत नाही आणि घरातील सर्व सदस्यांची प्रगती होते. नंबर तीन, गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे खूपच आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहेत. नंबर चार, गणपती बाप्पाची बसवलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तसेच उभा असलेल्या गणपतीच्या मूर्तीची कधीही स्थापना करू नका. नंबर पाच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाच्या गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर सहा, गणपतीची स्थापना करण्याकरिता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, पूजास्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याचे डहाळे, सुपाऱ्या, पाण्याने भरलेले तांब्या, पळी, पंचपात्र, तामण, समई, जानवे, पत्री, सिंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरता मोदक, मिठाई, पेढे असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. नंबर सात, गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करूनच देवाला मोदक अर्पण करावे.
नंबर आठ, अशा गणेशाची मूर्ती स्थापन करू नका ज्यामध्ये गणेशाची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये या पद्धतीने मूर्तीची स्थापना करावी. नंबर नऊ, घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटीच मूर्तीची स्थापना करावी. यासोबतच गणपती बाप्पास कधीही पायऱ्याखाली ठेवू नयेत. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यातही गणेशाची मूर्ती स्थापना करू नये किंवा ठेवू नये. नंबर दहा, गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढ्या दिवस आपल्या घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे. मांसाहार अजिबात करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान दोन वेळा तरी नैवेद्य दाखवावा. नंबर अकरा, गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर दररोज अखंड दिवा प्रज्वलित करावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करावी. तसेच गणपतीला एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायला कधीही विसरू नका. नंबर बारा, घरात जोपर्यंत गणेश बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्यावी. घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा. नंबर तेरा, गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू कदापि ठेवू नये, कारण चामडे हे जनावरांपासून बनवलेले असते. म्हणून चमड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे की चमड्याचे बेल्ट, जोडी, बॅग या वस्तू मूर्तीपासून दूर ठेवाव्यात. नंबर चौदा, दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावूनच पूजा करावी. दोन वेळेस आरती करावी. पूजेच्या वेळेस धूप दीप नियमितपणे लावावे. वास्तूनुसार धूपदीपामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात आनंद टिकून राहतो. तर अशा प्रकारे बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो आणि आपल्या घरादारात सुखसमृद्धी नांदतो. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.